शांति का प्रतीक हमारे भारत का, ये अमन का प्रतीक मैं हमारे
कमांडर उनके साथ में उन्हें लेकर जाते हुए परेड निरीक्षण के लिए।
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी.
वतन का देश मौके पर और इस समय देख सकते हैं।
या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सुख शेतकऱ्यांना सुखाचे दिवस यावेत यासाठी महाशिव आघाडीचे सरकार स्थापन झाल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेची घोषणा माननीय मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे यांनी केली. कोणत्याही अटी व शर्ती न ठेवता सरसकट दोन लाखापर्यंत कर्जमुक्ती देण्याची घोषणा माझ्या सरकारने केली आहे. याचा मला आनंद आहे की माझ्या जिल्ह्यात जवळपास पंच्याहत्तर हजार कर्ज घेणारे शेतकरी आहेत. त्यापैकी साठ हजार शेतकऱ्यांनी कर्ज घेतले. त्यातील साठ हजार खात्यांचे आधार कार्ड प्राप्त झाले असून फक्त सहाशे ब्याण्णव खात्याचे आधार कार्ड संलग्न करण्याचं काम आता शिल्लक राहिलं आहे. त्यामुळे येणाऱ्या त्यामुळे सर्व साठही हजार साठ हजारच्या वर सर्व शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमुक्तीचा लाभ मिळणार आहे आणि हे आता या ठिकाणी स्पष्ट करतोय. सोबतच जे शेतकरी नियमित कर्ज भरतात त्यांना देखील दोन लाखापर्यंतची कर्जमुक्ती करण्यासाठी हे सरकार बांधील आहे आणि त्यांचाही समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. एकीकडे शेतकऱ्यांना कर्जमुक्त करतानाच शेतातील शेतीतील श्रमासाठी कमी खर्चाच्या कृषी यांत्रिकीचा आम्ही पुरस्कार करतो. यांत्रिकीकरण योजनेचा लाभ शेतकरी बावीसशे तेवीस कोटी रुपये इतक्या खर्चाच्या जागतिक बँकेच्या सहकार्याने महाराष्ट्र कृषी व्यवसाय ग्रामीण परिवर्तन प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. या प्रकल्पांतर्गत कृषी उत्पन्नाचे पणन प्रक्रिया यासाठी शेतकरी उत्पादन संघटनाची स्थापना करण्याचे आणि त्या संघटनांना चाळीस खाजगी कंपन्यांशी जोडण्याचे उद्दिष्ट आम्ही ठेवले आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात धान उत्पादक शेतकरी आहेत. धान उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा यासाठी आपण घेतलेल्या पुढाकाराला यश आले असून अठराशे रुपये हमी भावात मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्याकडे मी स्वतः विशेष मागणी केल्यामुळे प्रति क्विंटल सातशे रुपये त्यात भर घालण्यात आले असून आता शेतकऱ्याला धान उत्पादक शेतकऱ्याला पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल असणार आहे आणि सोयाबीनवरही या संदर्भात या पद्धतीने प्रक्रिया केंद्र उभं करण्यासाठी प्रशासनाबरोबर नियोजन केले जाणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्रदूषणाची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. देशामध्ये चौथ्या क्रमांकावर आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे. चंद्रपूर, घुग्घुस, राजुरा आदी, गडचांदूर आदी भागामध्ये मोठमोठ्या कंपन्या या ठिकाणी प्रदूषण वाढ, या कंपन्यामुळे थोडा प्रदूषण या मोठ्या प्रमाणात प्रदूषण वाढलं आहे. महाऔष्णिक केंद्रामुळे सुद्धा त्यामध्ये भर पडत आहे. मात्र नेमके कारण शोधून यावर इलाज करण्यासाठी एक समिती लवकरच गठीत करणार असून यावर उपाययोजनेला सर्वोच्च प्राधान्य मी देणार आहे, हे या ठिकाणी मी नमूद करतोय. जिल्ह्यातील नद्यावर बॅरेज उभारणे, बंद पडलेले सिंचन प्रकल्प सुरू करणे, गोशी खुर्दच्या माध्यमातून अधिकाधिक भाग सिंचनाखाली आणणे यासाठी आपली सर्वोच्च प्राथमिकता राहणार आहे. स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर अनेक गावामध्ये फ्लोराईडयुक्त पाणी मिळण्यासाठी मिळते, फ्लोराईडयुक्त पाणी मिळावे यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला दिले असून यावरून आवश्यक योजना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात राबविल्या जाणार आहे. चंद्रपूर सारख्या महानगराला स्वतंत्र पाण्याची व्यवस्था नाही, इरई नाही, यासाठी गावातील गावाशेजारी जंगलव्याप्त गावाशेजारी लोखंडी जाळीचे कुंपण उभारण्याचे काम हाती घेतले असून पहिल्या टप्प्यात पन्नास गावामध्ये गावाशेजारी हे कुंपण उभं केलं जाणार आहे. वन्यजीवाच्या वन्यजीवाकरता राखीव क्षेत्र राहावे यासाठी चंद्रपूर जिल्ह्यात एकशे त्रेपन्न चौरस मीटर क्षेत्राचे घोडाझरी नवीन वन्यजीव अभयारण्य उभारण्यात घोषित करण्यात आले आहे आणि या ठिकाणी पर्यटकांना उत्तम संधी उपलब्ध होणार आहे. पर्यटनाच्या नामी संधी उपलब्ध करत असताना जिल्ह्यात येणारा पर्यटक या ठिकाणी हॉटेल, रिसॉर्ट, फार्म हाऊसवर अधिक काळ राहील. ताडोबा सारख्या हमखास व्याघ्र प्रकल्पाच्या पर्यटन स्थळाला मोठ्या प्रमाणात देशी विदेशी पर्यटक भेट देण्यासाठी येतात. या ठिकाणी आवश्यक सुविधा काही अटी व बंदीमुळे त्यांना देणे अशक्य शक्य होत नाही. त्यामुळे जिल्ह्यातील पर्यटकांना पर्यटनाला मर्यादा येत आहे. ही स्थिती सुधारण्यासाठी लवकरच धोरणात्मक निर्णय घेण्याचा विचार आम्ही केलेला आहे. शेवटी आपल्या सर्वांच्या माध्यमातून शासनात निश्चितपणे आपल्याला विश्वास देईल की कोणताही धार्मिक तेढ आणि अशांतता जात पात धर्मामध्ये कुठलीही दरी निर्माण होणार नाही. तर माणूस म्हणून आपण जगूया, माणुसकीने जगूया, माणसासाठी जगूया ही भूमिका स्वीकारून मानवतेच्या दृष्टीने काम करण्याचा निर्धार आम्ही करतो आहोत. शेवट हे राज्य माणसासाठी आहे, माणूस हा मोठा जगला पाहिजे यासाठी कायदे आहेत. त्या कायद्याचा उपयोग जिल्ह्यात शांतता, सुव्यवस्था उत्तम राहावी म्हणून माझे प्रयत्न राहतील. मी आपल्याला शेवट या जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून आपल्याला अशी विनंती करतो की यासाठी आपले सर्वांचे आशीर्वाद आणि सहकार्याची अपेक्षा आहे. खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.